नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत निबंध लेखनाचा एक प्रकार, तो म्हणजे प्रसंग लेखन. तर हा प्रश्न तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये आठ मार्क्ससाठी विचारला गेलेला असतो. तर या टाईपचे निबंध लेखनाचा आन्सर तुम्ही कसं करायला हवं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याआधी प्रसंग लेखन म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊ. सपोज आपण एखादा पाहिलेला प्रसंग, त्याचे दृश्य एकदम हुबेहूब आपल्याला त्याचे लेखन करायचे आहे, म्हणजेच प्रसंग लेखन. म्हणजे आपण एखादा प्रसंग बघितलाय त्याचं हुबेहूब वर्णन करून जो निबंध लिहिला जातो ते म्हणजेच प्रसंग लेखन. प्रसंग लेखनामध्ये फक्त बाह्य वर्णन करून अपेक्षित नसते, तर तुम्ही ओव्हरऑल त्याचा विचार करायला हवा की त्या प्रसंगात व्यक्तीच्या मनात कोणत्या भावना होत्या, ते कोणते विचार करत होते, याचे चांगले वर्णन आपल्याला या प्रसंग लेखनामध्ये करायचे असते. प्रसंग लेखन करताना काही मुद्दे तुम्ही लक्षात घ्या, ते म्हणजे तुम्हाला हा जो निबंध लेखन आहे तो चार ते पाच पॅराग्राफ येतील एवढा निबंध लेखन करायचा आहे. म्हणजे दीड ते दोन पेजमध्ये तुमचं हे निबंध लेखन कव्हर झालं पाहिजे. निबंध लेखनामध्ये शुद्ध लेखन असू द्या, मुद्देसूद असा निबंध लिहा. ठीक आहे, सुटसुटीत स्वच्छता, खाडाखोड बिलकुल करू नका. जर तुम्ही या गोष्टी फॉलो करणार तर तुम्हाला निबंध लेखनात सुद्धा आउट ऑफ मार्क्स मिळू शकतील. आउट ऑफ नाही तर तुम्हाला ॲटलिस्ट सात ते साडेसात मार्क्स तर नक्कीच मिळतील. ठीक आहे, तर काय मुद्दे आपण लक्षात घ्यायला हवे प्रसंग लेखन करत असताना, तर ते मी आता तुम्हाला सांगते. प्रसंग लेखन हे तुमच्या स्वतःच्या विचाराने लिहायचे असते, स्वतःच्या शैलीने लिहायचे असते. नेमका प्रसंग काय घडला, त्याचं कसं वर्णन करायचं हे तुम्हाला तुमच्या शब्दात सांगायचं आहे. नंतर प्रसंग लेखनाची जी रचना असते ती मुद्देसूद आली पाहिजे. नंतर तुमचा निबंध लेखन जो असतो त्याची सुरुवात आणि एंड हा खूप जास्त आकर्षित झाला पाहिजे, अट्रॅक्टिव्ह झाला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जी भाषा यूज करतायत ती एकदम हार्ड आणि खूप अवघड नको, सोपी भाषा तुम्ही निबंध लेखनात यूज करा. अर्थपूर्ण रस रचनात्मक निबंध लिहायचा प्रयत्न करा. त्यात तुम्ही म्हणी किंवा वाक्प्रचार यांचा उपयोग करू शकतात, पण ते जे म्हणी आणि वाक्प्रचार आहेत ते टॉपिकला म्हणजे तुमचा जो पॉईंट आहे निबंध लेखनाचा त्या टायटलला सूट होईल किंवा त्या सिच्युएशनला सुटेबल असेल असेच तुम्ही वाक्प्रचार किंवा म्हणींचा यूज करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे प्रसंग लेखन करायचं आहे. चला तर मग ह्या दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेत विचारला गेलेला हा प्रश्न आहे.
लेखन कौशल्य आठ मार्क्ससाठी त्यात म्हटलं आहे की अकस्मात पडलेला पाऊस या विषयावर खालील मुद्दे विचारात घेऊन लेखन करा. हा प्रश्न दोन हजार तेवीसच्या बोर्ड एक्झामिनेशनमध्ये विचारला गेलेला होता. त्याचंच आन्सर आपण कसं लिहायचं आहे हे आपण बघणार आहोत. तर त्यात पॉईंट्स मुद्दे असे दिले आहेत. अकस्मात पडलेला पाऊस, पावसापूर्वीचे वातावरण, अविस्मरणीय अनुभव, प्रत्यक्ष पावसाचा निसर्गाचा तुम्ही घेतलेला अनुभव, तुमच्यावर झालेला परिणाम, हे सर्व पॉईंट्स तुम्ही नीट पहिले वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर विचार करून तुम्ही या निबंध लेखनाला सुरुवात करायची आहे. ती सुरुवात अतिशय अट्रॅक्टिव्ह झाली पाहिजे. तर बघा, ह्या निबंध लेखनाचं आन्सर मी कसं राईट केलं आहे ते आपण आता बघू. इथं मी नाव देऊन दिलं आहे अकस्मात पडलेला पाऊस. त्यानंतर हा प्रसंग लेखन कसा करायला हवा, याची सुरुवात कशी झाली पाहिजे हे आपण बघूया. मे महिन्याचा कडक उन्हाळा चालू होता. अतिशय कडक ऊन पडले होते. सकाळी सात वाजता सुद्धा अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. जसजसा दिवस वर येऊ लागला तसतसा उकाड्याने जीव हैराण होऊ लागला. पंख्याखाली उभे राहिले तरी घामाच्या धारा चालत होत्या. जीवाची काहिली होत होती. टीव्ही पाहायचा प्रयत्न केला तरीही चैन पडत नव्हते. तेवढ्यात भर दुपार असतानाही अंधारून आले. आभाळभर काळे कुट्ट ढग जमा झाले. जोराचा गार गार वारा सुटला. जमिनीवरील कागदकपटे पालापाचोळा हवेत घुसमटू लागले आणि काही क्षणातच टपोऱ्या थेंबांचा ताडताड वर्षाव सुरू झाला. धुवाधार पाऊस कोसळू लागला. घराशेजारी, रस्त्यावर, शेतात, डोंगरात, दरीत सर्वत्रच पाणी सुसाट वाहू लागले. आम्ही मुले मनसोक्त नाचू लागलो. खरे सांगू का, पाऊस आणि आम्ही एकत्रच नाचत होतो. हा अनुभवच वेगळा होता. असा पाऊस आला की आम्ही पटापटा घरात घुसतो, दारे खिडक्या लावून घेतो. रस्त्यावर असतो असलो तर दुकानांचा, हॉ- हॉटेलांचा आसरा घेतो. आज मात्र वेगळेच घडत होते. पाऊस आणि एकत्रच होतो. आम्ही पावसात शिरलो होतो की पाऊस आमच्यात शिरला होता हे सांगणे कठीण होते. सर्व भोवताल पाऊसमय झाला होता. झाडे तर शेंड्यांपासून मुळांपर्यंत पाण्याने निथळत होती. पावसाच्या त्या शीतल स्पर्शाने जीव सुखावला होता. मन निवांत झाले होते. आता थोड्या वेळापूर्वी मनाची अवस्था काय झाली होती आणि आता पहा, पावसाने केवढा कायापालट केला होता. ही किमया फक्त पाऊसच करू शकतो. पाऊस हा ईश्वराचाच अवतार आहे.
नाहीतर मनाच्या आत आत खोलवर स्पर्श करण्याची ताकद आणखी कोणात आहे? बघा मित्रांनो, कशा पद्धतीने मी अकस्मात पडलेल्या पाऊस या प्रसंगाचे वर्णन या निबंध लेखनात केलेले आहे. तशाच पद्धतीने तुम्हालाही बोर्डाच्या परीक्षेत प्रसंग लेखन हा निबंध लेखन आला तर तुम्हालाही असंच वर्णन करून हुबेहूब असं निबंध लेखन करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.